सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर पावसाने काय केलं आज थोडीशी सुरुवात केली, बरं वाटायला लागले. वातावरण कसं झालं बघा. गणेशचं चालू आहे तिकडे ट्रॅक्टरमध्ये उद्योग. आणि मला आता म्हणजे हे करायचं आहे, शेळ्यांचं सगळं आवरून घ्यायचं आहे पसारा. हे बघा खूप साऱ्या म्हणजे ते शेवरीचं ह्यांना ना आत जायचं आहे, गेट बंद आहे, बिचारे पावसात भिजतायत, बाहेर आत बाहेर आत करतायत, माझी वाट बघत बसली आहेत. मी काय करते आता गेट उघडला की मी त्यांना आत जाता येईल. तर हे बघा सगळी शेवरीची लाकडं गोळा करायची आहेत, कोणाला पाणी प्यायचं असं पाणी दाखवायचं आहे, धूर करायचा आहे. आज गाई पण काय झाले पावसामुळे आत बांधलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा ह्या दोघीजणी ना इकडे छान येऊन झोपलेत बिचारे, इकडे यांना गरम मस्त वाटत असेल. आणि हे आहे ना ह्याचा मी झाडू बनवतो, म्हणजे कोणाला कोणाला माहिती आहे हे झाड, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ह्याला बरबडा म्हणतात ना वाटते, तर हे बरबडा आहे, असं ठेवायचा. आता मला एकच झाड गवारीमध्ये दिसलं होतं म्हणून मी आणलं. ह्याचा खराटा खूप छान होतो, झाडू खूप छान आहे. हे सुकलं ना झाड, झाडू खूप छान मारता येतो ह्याने. तर गेट उघडते आता. आज काय काय तोडले तुम्हाला दाखवते. एवढी वैरण टाकायची राहिली पावसामुळे, तशीच ठेवली आहे शेवरी. हे टॅमॅटो आणून ठेवलेत मी, मिरच्या शिल्लक राहिल्यात. आणि इकडे एक पोतं मिरची तोडली आहे, हे बघा पोतं हे करायला कलंडलंय. मिरची केवढी ताजी आणि फ्रेश आहे बघा, आणि एवढी तिखट आहे. आणि इकडे आहे गवार, ह्या पोत्यात आज गवार तोडली आहे उद्या बाजारासाठी. आणि इकडे आत्यांचं काय चालू आहे, तर आत्या छान अशा मिरच्या भरून करतायत. हे बघा ते जे भरून मिरच्या असतात त्या आत्या हे करायला लागल्यात. त्याच्यामध्ये काय केलंय, शेंगदाण्याचं कूट हे घेतलेलं आहे, भरून बघा असं भरतायत सगळं. त्याच्यात त्यांनी काय केलं, शेंगदाण्याचं कूट, लसूण, मीठ, हळद असं टाकलंय आणि लसूण कोथिंबीर असं एकत्र कुटलंय. बरेच दिवस झालं मला लॉंग व्हिडिओज करायला वेळ मिळत नाही आहे, रानातली कामं त्याच्यामुळे वेळच मिळत नाही आहे. फोनला चार्जिंग नसती, फोन घरी असतो. आणि टॅमॅटो आम्ही काढणार आहे उद्या, तरी काल 10 कॅरेट काढली होती आणि परत आता उद्या वैरागचा बाजार आहे, मग त्याच्यासाठी काढायचे. तर कसं वाटलं छान असं गावाकडचं संध्याकाळचं झालेलं वातावरण, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ते ताई दादा आत्ताच गेले चहा वगैरे घेऊन. तर चला म्हटलं आता हे करून मी झाडू वगैरे मारल्या इकडे. <coughs> मला जायचं शेळ्यांचा आवरायला, तिकडे धूर वगैरे करते, त्यांना पाणी हे दाखवते. आणि तिकडे ना एक घेवड्याचा वेल आलेला आहे, ते बघा पांढरी पांढरी फुल दिसत आहेत का. मग आमच्या गावाकडचं वातावरण कसं वाटलं ते नक्की सांगा. पावसाची गरज आहे, पाऊस यायला पाहिजे, कारण आमची सोयाबीन जे आहे ना सगळ्यांच्यासाठी सोयाबीनला उडदाला पाण्याची गरज आहे. सोयाबीन आम्ही काय केलं, पाईप जोडून ठेवला आहे, पेरलेली सोयाबीन त्याला भिजवायचं आहे. <coughs> काळ्याची जागा बघा, पाऊस आलाय म्हणून छोट्या ट्रॅक्टरच्या खाली तिथे पोतं पडलेलं असेल की लगेच तिकडे जाऊन बसला. छान पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि आमच्या ना सीताफळाला एवढी सीताफळं लागलीत, भरपूर सारी सीताफळं लागलीत, तर दाखवते तुम्हाला. आणि ही आंब्याची झाडं आणून ठेवलीत मी लावायची. आज काय केलं, ते कामाला आले होते का, बाजूने खड्डे घेतलेले आहेत आणि आता ही रोपं सगळी 100 रोपं आहेत, ती लावायची आहेत. मग जेव्हा आमच्या आंब्याच्या झाडांना आंबे येतील तेव्हा सगळ्यांनी छान असं आमच्या गावाला आंबे खायला यायचे. आणि पपईचं झाड बघा केवढं उंच गेलंय. इकडे जांभळाचं झाड आहे, ते पण आता काय होईल पुढच्या वर्षी जांभळं येतील. तर हे बघा आता हे किती ह्यातली टिकतायत सीताफळं काय माहिती. तर बघा छोटी छोटी सीताफळं किती आहेत, भरपूर सारी सीताफळं आहेत. पलीकडे रामफळाचं झाड आहे, त्याला पण फुलं आली आहेत. मग काय माहिती येत आहेत का काय करतायत रामफळ, पण बहुतेक रामफळ आहे ना सीझनमध्ये एकदाच येत असेल. तुम्हाला दाखवते छोटी छोटी सीताफळं अशी ना, सगळी छोटी छोटी सीताफळं आली आहेत. असं झाड पूर्ण भरले. तर ही रोपं मला सगळी लावायची आहेत. नारळाची पण झाडं आणून लावायची आहेत. आधी म्हटलं ही लावून घ्यावी. तिकडची सोयाबीन केवढी छान उगवली बघा. पाऊस एकदा छान असा येऊन जायला पाहिजे. पावसाची सगळेजण खूप वाट बघतायत. आमची सोयाबीन आत्ता पेरलेली आहे आणि पाऊस नाही आहे म्हणून तिला भिजवायला पाईप वगैरे जोडून ठेवलेत. आली तर बरंच आहे, म्हणजे पाऊस आला तर भिजवावं लागणार नाही. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझे व्हिडिओला खूप छान असे ताई दादा खूप छान असे कमेंट करतायत, सगळ्याला माझे व्हिडिओ खूप आवडत आहेत. तर असाच सपोर्ट राहू द्या. लवकरच आपल्या चॅनलचे 10K subscriber पूर्ण होणार आहेत. तर सगळ्याच्या तुमच्या सपोर्टमुळं मी इथपर्यंत आलेली आहे. असाच सपोर्ट करा. आमचं शेळीपालन कसं वाटलं आणि आमचं गावाकडचं जीवन कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जाते आतमध्ये मी आता, कारण हा पसारा सगळा आवरून घेते, धूर करते. कारण काय व्हायला लागले, त्यांना ना माशा वगैरे चावतात. हे दोघं खरी तर माझी वाट बघत बसलेत. हे दोघंच बाहेर राहिलेत, एक कोंबडा आणि कोंबडी. ती थोडीशी जास्त तब्येतीने, त्याच्यामुळे तिला ना इथून जात नाही. हा खरं त्यांचा शॉर्टकट आहे, इथून सगळे जातात. हे बघा इथून थोडीशी जागा आहे, तिथून सगळे जातात. आणि ह्या बिचाऱ्या इकडे येऊन झोपलेत. मला खूप कसं तरी वाटतंय, खरं गादीवर झोपायला पाहिजे त्यांनी तिकडे. मग चला, कसं वाटलं वातावरण नक्की सांगा. भेटूया छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. काका येणार होते माझ्याकडे, मावशीने आकाड तळलेला आहे. आमच्याकडे गावी ना आकाड तळतात, तुमच्याकडे तळतात का आहे काही पद्धत मला नक्की सांगा. तर गोड आणि तिखट पुऱ्या बनवतात. मिसळीचं पीठ असतं ह्याच्यात आहे ना, खास करून हुरडा असतो. हुरडा, हरभरा डाळ, गहू आणि ज्वारीचं पीठ. तर कशा वाटल्या पुऱ्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.